गोरे होत ना आपण. चलो, thank you. मी पश्चिम विदर्भातील सर्व प्रमुख जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्या बैठका घेण्यामागचं आणि त्यांच्याशी संवाद साधलाय तो उद्याच्या विधानसभामध्ये आम्ही पश्चिम विदर्भामधील जेवढ्या जागा लढू त्यातल्या सगळ्यामध्ये विजय आपल्या पदरात ज्या महाविकास आघाडीत येणार आहेत त्या जागांमध्ये आपल्याला सगळ्यांना विजय मिळवला पाहिजे. खास करून शिवसेनेच्या बाबतीतला हा विजय मिळवण्याचं काम तुम्ही अतिशय कर्तव्य बुद्धीने आणि निष्ठेने केलं पाहिजे यासाठी आलो. कानोसा घेतला, उमेदवारांची चाचपणी केली आणि अधिकाधिक जागा मागून त्या जिंकायच्या कशा यासाठी हा प्रयत्न केला. त्यासाठी बैठक होती.
अं, लोकसभेनंतर चित्र असंच राहील का प- बदलेल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच राहणार, अधिक अधिक होणार, कारण काही चुका आमच्या कोणाच्या ज्या काही झाल्या असतील त्या सुधारण्याला जनतेलाही वाटणार राहिलं रे, आता त्या अधिक सुधारतील आणि मग अतिशय ते शाहिस्तेखानासारखे निसटले, ते इथून निसटता कामा नये.
अं,
इथे अगदी मजबूतीनं आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं पाहिजे. ही भूमिका जनतेच्या मनात आहे, ती प्रभावीपणे पूर्ण झाली पाहिजे अशासाठी प्रयत्न करणार आहोत.
अं, किती जागा येऊ शकतील तुमच्या अंदाजे?
जागा चौतीस आहेत, बघू आता किती भेटतील वाटेल.
Thank you.